नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महाराष्ट्र शासनाच्या वस्तू व सेवा कर विभागाअंतर्गत जे कर निर्धारण या पदासाठी, सॉरी, कर सहाय्यक या पदासाठीचे दोन हजार तेवीससाठीचे जे पात्र उमेदवार आहेत, तर त्यांच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठीचं अपडेट जे आहे ते वीस मे दोन हजार पंचवीस रोजी आलेलं आहे. त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ आता आपण पाहणार आहोत. विषय आहे कर सहाय्यक दोन हजार तेवीस कागदपत्र पडताळणीस गैरहजर उमेदवारांना कागदपत्र पडताळणीची तिसरी संधी उपलब्ध करून देण्याबाबतचं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. एकूण सत्तर उमेदवारांना ही संधी देण्यात आलेली आहे. तर विषयानुसार सविनय सादर करण्यात येते की कर सहाय्यक गट क या संवर्गाच्या सन दोन हजार तेवीस या स वर्षाकरिता चारशे पासष्ट पदांचे मागणीपत्र शासनास सादर करण्यात आले होते. सदर परीक्षेचा निकाल महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी विज्ञापित केलेला आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने कर सहाय्यक दोन हजार तेवीस परीक्षेतील चारशे पासष्ट पात्र उमेदवाराची शिफारस शासनास केलेली आहे. त्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक दोनच्या पत्रान्वये सात चार दोन हजार पंचवीस ते नऊ चार दोन हजार पंचवीस व अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी कर सहाय्यक उमेदवाराची कागदपत्र पडताळणी आयोजित करण्यात आली होती. तसेच कागदपत्रे पडताळणीसाठी दुसरी संधी चोवीस चार दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आली होती. पत्रासोबत जोडलेल्या परिशिष्ट क मधील कागदपत्रे पडताळणीची दुसरी संधी एकूण सत्तर गैरहजर उमेदवार कागदपत्र पडताळणीस ग हजर राहिलेले नाही, तरी सत्तर उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता साय ते सका सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटापर्यंत तृतीय संधी देण्यात आलेली आहे. आणि जर याच्यासाठी गैरहजर राहिले तर त्याच्यामधल्या पुढच्या उमेदवारांना याची संधी दिली जाणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात. तर याच्यासाठीचा पत्ता जो असणार आहे वस्तू व सेवा कर विभाग, स रा अ आस्थापना पाच, तिसरा मजला, एच विंग, नवीन इमारत, वस्तू व सेवा कर भवन, महाराणा प्रताप चौक, माझगाव सर्कल, माझगाव, मुंबई. सर्वात जवळचे रेल्वे स्टेशन जे हार्बर लाईनवरील डॉकयार्ड रेल्वे स्टेशन, सेंट्रल लाईनवरील भायखळा रेल्वे स्टेशन असणार आहे. तर हे होतं एम पी एस सी आयोगाचं जे कर सहाय्यक या पदासाठीचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात बोलवण्यात आलेले उमेदवार आहेत, तर त्याच्या संदर्भातला आलेलं महत्त्वाचा अपडेट. तर त्याच्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि पात्र उमेदवारांना परिशिष्टमध्ये जे इन्स्ट्रक्शन देण्यात आलेले आहे ते व्यवस्थित बघून घ्या. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला याच्या संदर्भातली कुठली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून जायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.